भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन Shri Swami Samarth. खरे तर शेतकरी अस्वस्थ झाला होता. केवळ बैल गेला नव्हता, तर पूर्वजन्मातली हरिणीच्या रूपातली आपली माता गेली हे दुःख शेतकऱ्याला असह्य झाले होते. इतके की हरणाच्या पाडसासारखा तो सैरभैर झाला होता. स्वामींच्या भोवती घोटाळत होता. स्वामींच्या ही गोष्ट लक्षात आली होती की आपल्या ह्या भक्तालासुद्धा मोक्ष हवा आहे. परंतु शेतकऱ्याची वेळ अजून भरली नव्हती. शेतकरी सतत विनवत होता की स्वामी, मलासुद्धा मुक्त करा, मला मोक्षाच्या वाटेवर नेऊन सोडा. स्वामींनी शेतकऱ्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला, त्याला जवळ घेतले. शेतकऱ्याला खूप बरे वाटले. त्याचा ऊर भरून आला. स्वामी त्याला म्हणू लागले, माझ्या परमभक्ता, तुझा बैल मुक्त झाला. तुझ्या मुक्तीच्या क्षणाला अजून खूप वेळ आहे. तुझी भक्ती पाहून मी तुला आशीर्वाद देतो. तुला यापुढे काहीही कमी पडणार नाही. लवकरच मी मंगळवेढ्यात येईन. मी काही काळ तिथेच राहणार आहे. तू काळजी करू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. माझे तुझ्यावर लक्ष आहे. शेतावर जा, अन्नधान्य पिकव आणि हे अन्नधान्य गोरगरिबांना वाटून टाक. उर्वरित आयुष्य लोकसेवेत घालव. त्यात तुझे कल्याण आहे हे तू लक्षात ठेव. रोज संध्याकाळी मजपाशी ये. मी तुझी वाट पाहतो आहे, एवढे तू लक्षात ठेव. स्वामी शेतकऱ्याशी मोठ्या प्रेमाने बोलत होते आणि शेतकऱ्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळत होते. शेतकऱ्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि तो घराकडे निघाला. रात्र पडली होती. रस्ता पायाखालचा होता. शेतकऱ्याला जाणवत होते की एक प्रकाशाचा ठिपका आपल्या पुढे पुढे सरकतो आहे आणि पायाखालची वाट आपोआप उजळून निघते आहे. स्वामी आपल्याबरोबर गावच्या वेशीपर्यंत प्रकाश रूपाने येत आहेत हे शेतकऱ्याच्या लक्षात आले. शेतकरी स्वामी विचारांनी भारावून गेला. त्याच्या मुखातून स्वामींचे नाव सतत पाझरायला लागले. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.